ही स्वाभिमानी मराठी माणसाची लढाई आहे. आज या सगळ्या महिला भगिनींबद्दल तुम्ही लाडकी लेकीबद्दल अमोलदादा बोलला, आमच्या सगळ्या महिलांना पंधराशे रुपये दिले, आम्ही त्याचं स्वागत केलं. पण बहीण कधी आठवली? लोकसभेपर्यंत बहिणी एवढ्या प्रेमाच्या नव्हत्या. लोकसभेना बहिणींनी जो दणका दिला ना त्याच्यानंतर बहिणी आठवल्या आणि पंधराशे रुपये आले, स्वागत आहे. काही की तर दोन दोन आले, इलेक्शनच्या आधी अजून दोन हप्ते येतील. पण एवढं त्यांना कळत नाही, इथून तुम्ही पैसे देता आणि इथून महिन्याला पंधराशे रुपये आणि या खिशातून काढून घेता पाच हजार रुपये. तेलाचा भाव काय आहे मला सांगा. ऐन दिवाळीच्या सणाला तेलाचा भाव काय आहे मला सांगा. हा, बघा तेवीसशे पन्नास. आणि महिन्याला किती येतात पैसे भावाकडून? घाटा किती रुपयाचा झाला? आपल्या पदरात काय पडलं? महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. माझा आरोप आहे या सरकारवर की हे सरकार भ्रष्टाचारी करतंय. मी म्हणत नाही, इथे बसलेले चॅनलवालेत ना, त्यांनी कालची बातमी केली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक, पुण्यामध्ये एक मोठा रस्ता होतोय. अमोलदादा तुमच्याही मतदारसंघातून जातोय, माझ्याही मतदारसंघातून जातोय, आमच्या दोघांच्या मतदारसंघातून रस्ता जातोय. अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता होता तो. किती? अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता. कालच वर्तमानपत्रात बातमी आलेली आहे, अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता, भाव वाढलेले आहेत, महागाई झाली आहे म्हणे, म्हणून तोच रस्ता जो अठरा हजार कोटी रुपयामध्ये होणार असेल त्याच्यात वीस हजार कोटी रुपयाची अजून निधी टाकलेला आहे. अठरा आणि वीस किती झाला? अडोतीस हजार कोटी रुपयाचा तो रस्ता होणार आहे. मला या प्रश पक्षाला, या सत्तेमधल्या लोकांना विचारायचंय, तीन वर्षात इतकी महागाई झाली की एक रस्ता, तोच रस्ता वीस हजार कोटी रुपये. किती शून्य मावशी सांगा बरं? एक हजारात एका कोटीत किती शून्य माहिती नाहीत, वीस हजार कोटीमध्ये कुठे आपल्याला माहिती? पण वीस हजार कोटी अशी किती तुम्हाला उदाहरणं सांगू? इथे काय काय झालंय कॉन्ट्रॅक्टरचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मला आज ते काही उणी दुणी काढायची नाही आहेत, पण इंदापूरमध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. किती अस्वस्थता होती, त्याला किती त्रास झाला हे मी कुणालाच सांगायची गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे काय झालं त्या बिचाऱ्या कॉन्ट्रॅक्टर. आणि मी असंच भाषण करत होते आणि सुदाम आप्पा इंगले म्हणाले, ओ तुम्ही सारखं कॉन्ट्रॅक्टरांना का नावं ठेवता? म्हटलं मग कुणाला नावं ठेवायची? ते म्हणले कॉन्ट्रॅक्टरची ताई चूक नाही ह्याच्यात, ह्याच्यात चूक जेव्हा ते हप्ते काढतात ना त्यांची चूक आहे, कॉन्ट्रॅक्टरची चूक नाही आहे. कॉन्ट्रॅक्टरला नावं ठेवू नका. आणि तो दिवस आणि आजचा दिवस मी खरंच कॉन्ट्रॅक्टरांना नावं ठेवत नाही, कारण का सुदाम आप्पा इंगळे म्हणली गोष्ट खरी आहे. ते म्हणले ताई आम्हाला ह्याला तीन टक्के, त्याला पाच टक्के, ह्याला असं करत करत चाळीस टक्क्याचं हे सरकार झालंय. किती? चाळीस टक्क्याचं सरकार.
तर ह्या चाळीस टक्के सरकारला आपल्याला हद्दपार करायची वेळ आली. खूप जबाबदारीने, मला एक गोष्ट माहिती आहे, पत्रकार मला विचारत राहतात काय होणार काय होणार, काही होणार नाही, काळजी करू नका तुम्ही. आणि ह्या मतदारसंघ आता कारभारी वेगळे होते, त्याच्यामुळे जबाबदाऱ्या वेगळ्या होत्या. आता इतक्या विश्वासाच्या नात्याने तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलंय. जो कोणी संघर्षाच्या काळात राहिला त्याला एकालाही नाराजीची भावना कधी येऊ देणार नाही. प्रत्येकाची जबाबदारी ही सुप्रिया सुळे वैयक्तिकपणे घेईल आणि प्रत्येकाला जो कोणी नाराज असेल कदाचित त्याची समजूत काढायची जबाबदारी ही माझी असेल. कारण का पत्रकार सकाळपासून मला तेच विचारतात, काय काळजी करू नका. कारण शेवटी जेव्हा आपल्यावर जबाबदाऱ्या येतात ना तेव्हा चांगल्या आणि वाईट दोन्ही जबाबदाऱ्या घ्यायच्या असतात, सगळं चांगलंच घेऊन चालत नाही. त्याच्यामुळे काही जबाबदाऱ्या आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे घ्याव्या लागतील. पण इंदापूरमध्ये आदरणीय पवारसाहेब, माननीय जयंतराव आणि पक्षाचे सगळे लोक, ज्या मी जयंतराव तुम्हाला शब्द देते की ह्या मतदारसंघात ज्याला तुम्ही तिकीट द्याल त्याच्या मागे आम्ही पूर्ण ताकदीने कष्टांची परिकाष्ठा करू, पण तुम्हाला इथून एक आमदार निवडून आम्ही देऊ. आणि तुम्ही सगळ्यांनी जी संघर्षाच्या काळात साथ दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. आज आशीर्वाद देण्यासाठी आज मोहिते कुटुंबातले सगळेच आलेले आहेत, पण दादा आल्यामुळे आम्हाला जास्त आनंद वाटला आणि दादांनी आज भाषणही केलं, त्याचा अजून मनापासून आनंद आहे. त्यामुळे काँग्रेसचे जे जुने दिन हे पुन्हा सगळी जुनी ही नाती आज एकवटतायत. मध्ये थोडीशी कसं असतं, झोपलाला ना की कधीतरी वाईट स्वप्न येतात, ती वाईट स्वप्न गेली की पुन्हा पुन्हा एक सुंदर सकाळ होते आणि ती सकाळ आज इंदापूरमधून सुरू होते. हर्षवर्धन भाऊ, तुमचं, तुमच्या कुटुंबांचं, तुमच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतःकरणातून तुम्हाला सगळ्यांना मी आपण आमच्या शब्दाला मान ठेवून आपण आलात पक्षामध्ये, तुमचं मी मनापासून स्वागत करते. आणि प्रत्येक पदाधिकाऱ्याला हसत खेळत जसे आपण अनेक वर्षे एकत्र दौरे केले, विकास केला, तसंच एकत्र काम करूया. पुन्हा एकदा आज इथे आल्यानंतर आपण प्रेमाने स्वागत केलं आणि संघर्षाच्या काळात इंदापूरकरांनी जी साथ दिली त्याबद्दल पुन्हा एकदा विनम्रपणे इंदापूरकरांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद ताई, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर अनेक वादळ वाऱ्यांना तोंड देत सर्वसामान्य जनतेच्या जोरावरती राजकारणामध्ये खंबीरपणे उभा राहणारे या तालुक्याचे दमदार नेतृत्व, एक सुसंस्कृत नेतृत्व माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, आपणास नम्रपूर्वक विनंती, मार्गदर्शन करावं.
थांबा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उमटवला आणि उभ्या आपल्या साठ वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये ज्या नेतृत्वाने अनेक संघर्ष केले, ज्या नेतृत्वाने अनेक सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका स्वीकारली, ते नेते आणि देशाचे नेते आदरणीय खासदार पवार साहेब, मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करणार आहे की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून पहिल्यांदा पवार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करा. या कार्यक्रमाला खास उपस्थित आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आणि ज्यांच्याबरोबर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता आम्ही पंधरा वर्ष बरोबर काम केलं, त्यांचे वडील राजाराम बापू पाटील साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय आपले नेते कैलासवासी भाऊ असतील, ही सारी माणसं एकेकाळी मंत्रिमंडळामध्ये एकत्रितपणानं काम करत होती आणि तोच अनुभव आणि तोच धागा आम्हाला सुद्धा आमच्या राजकीय जीवनामध्ये जयंतरावजी आपण सरकारमध्ये सुद्धा आपण पंधरा वर्ष एकत्र काम केलं आणि आज आपण ह्या पक्षाचे अध्यक्ष झाला आणि त्या पक्षामध्ये तुम्ही आम्हाला प्रवेश दिला, याबद्दल आपण सर्वजण टाळ्या वाजवून जयंतरावांचं सुद्धा मनापासून स्वागत करावं. खासदार सुप्रियाताई ते आमच्या भगिनी आहेत आणि ताई आम्हाला अभिमान आहे की तुम्ही चार वेळा खासदार झाला, तीन वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार, आणि कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता. हसला तुम्ही सगळे मनापासून. त्या संसद रत्न आहेत, उत्कृष्ट काम करतात. आज ताई आपण आलात, तुम्ही आम्हाला या पक्षामध्ये येण्याकरता म्हणून आणि एकत्रित काम करण्याकरता म्हणून जो आमच्यावर विश्वास टाकला याबद्दल ताईंचं सुद्धा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. दुसरे आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते की ज्या मोहिते पाटील घराण्याचा आणि आपला आणि ह्या इंदापूर तालुक्याचा आणि माळशिरस तालुक्याचा, साहेब आपल्यालाही माहिती, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असल्यापासून, भाऊ असल्यापासून, दादा असल्यापासून, धैर्यशील भैया, आपण रणजित वगैरे सगळी मंडळी ही आपण सातत्यानं एका विचारानं राजकारण समाजकारण आपण करतो. ते आपणा सर्वांचे नेते आदरणीय दादा आपण आलात आणि धैर्यशील भैया मला म्हणाले माझ्या निवडणुकीला दादा अर्धा सेकंड बोलले आणि तुमच्या प्रवेशाला दादा एक मिनिट बोलले. हे भाग्य आहे आपलं. व्यासपीठावर खासदार आमचे कोल्हे साहेब असतील, खासदार धैर्यशील मोहिते साहेब असतील, अशोकरावजी आमचे जुने सहकारी आहेत साहेब, त्यांचा परवा दिवशी मला फोन आला, मला म्हणले साहेब तुम्ही आला बरं झालं, मलाही आधार झाला. मी म्हणलं अशोकराव मला बरं झालं, तुमचाही आधार मला झाला. आणि म्हणून या सगळ्या व्यासपीठावर बसलेले वेळेअभावी मला माफ करा, सगळेच उपस्थित उत्तमरावजी जानकर असतील, आमचे नारायणाबा असतील, हे सगळी मंडळी आज या ठिकाणी आले, अंकुशरावजी आमचे काकडे असतील, हे सगळे या ठिकाणी आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तेजसिंग पाटील आणि त्यांचे सगळे सहकारी, सागर बाबा तुझे नाव घ्यावं लागेल मला, सगळेच मंडळी, त्यामुळे कोणी असा गैरसमज करून घेऊ नका, वेळ झालेला आहे. सन्मान्य व्यासपीठ भावे साहेब आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व इंदापूर तालुक्यातला स्वाभिमानी मतदार बंधू भगिनी, महिला वर्ग, पत्रकार आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, साहेब मी जास्त भाषण करणार नाही, फक्त आभार मानण्यासाठी खरं म्हणजे मी उभा आहे. कारण भाषण काय करायचंय तुम्हाला, तुम्ही जितकं वर्ष राजकारणामध्ये पदाधिकारी म्हणून आपण काम केलं तेवढं आमचं वय सुद्धा नाहीये स्वतः. पण आज आनंद वाटला की मोठ्या भाऊंच्या काळापासून तुम्ही खरं म्हणजे राजकारणाची सुरुवात एकत्रितपणानं केली. आमच्यासारखे कार्यकर्ते संस्कारातून घडले, समाजामध्ये उभं करण्याचं काम आपण केलं आणि जे राजकीय संस्कार आपल्यावर घडले ते कुठल्या एका समाजाचे नाहीत, ते कुठल्या एका गटाचे नाहीत, तर ते संस्कार तळागाळातल्या सर्व धर्म समभावाचा विचार घेऊन आपण राजकारण समाजकारण करायचं हे बालकडू आपण लहानपणापासून मित्रांनो आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून आज इथं येत असताना साहेब आपण आग्रह केला, ताई आपलंही बोलणं झालं, जयवंतराव तर ज्या ज्या वेळेस भेटायचे किंवा फोन व्हायचा म्हणायचे का थांबलाय तिथं, या इकडं. पण शेवटी कुठल्या गोष्टीला योग लागतो. आणि साहेब माझी कामाची पद्धत अशी आहे की आपण व्यक्तिगत कधी राजकारणासाठी निर्णय घेत नाही.
आणि म्हणून ह्या इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा केली आणि कार्यकर्त्यांनी आग्रह धरला. धरला का नाही आग्रह? जरा हात वर करून सांगा, धरला का नाही आग्रह? साहेब, या सगळ्यांनी आग्रह धरला आणि सांगितलं की आता आपल्याला अरे तो तरी वाजली जाता, कशाला काळजी करतो. आणि म्हणून सगळ्यांनी आग्रह धरला आणि आपण साहेब या ठिकाणी निर्णय घेतला. तुम्ही आम्हाला सन्मानानं आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी घेतलं. हा माझा एकट्याचा पक्ष प्रवेश नसून आपण सर्वांनी हात वर करून आम्ही राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे अशी संमती आपण सर्वांनी द्यावी ही मला आपल्या सर्वांना विनंती या ठिकाणी करायची. ठरलं ना आपलं? सुप्रियाताई, आपण सारखं म्हणायच्या की कार्यक्रम आल्यानंतर फक्त पुरुषच असतात. मी दोन दिवसापासून आमच्या काही कार्यकर्त्याला सांगितलं की तुला जर यायचं असलं कार्यक्रमाला तर तुझ्या घरच्याला घेऊन ये. आणि मी त्यांना सांगितलं हा नियम माझ्यापासून लागू आहे, माझी पण पत्नी पुढे बसली सांगतो इथं. जावायला सुद्धा म्हणलं तुम्ही मुंबईवर नाही या, कारण अंकिता एकटी येऊन चालणार नाही, तुम्ही बी पाहिजे, ते पण आले सांगतो. गमतीचा भाग सोडा, पण महिलांना सन्मान देण्याचं काम, शेवटी पन्नास टक्के मतदान महिलांचं आहे आणि एका महिलेला जर निरोप दिला तर पुरुष कदाचित दहा लोकांना सांगणार नाही, पण इथं बसलेल्या आमच्या महिला भगिनी कालपासून शेजारीला फोन करतायत, उद्या जायचंय बरं का आपल्याला इंदापूरला सोडतो. म्हणजे नवरात्र असताना, पाचवी माळ असताना सुद्धा आज आमच्या एवढ्या मोठ्या संख्येनं महिला भगिनी आल्या. एकदा टाळ्या वाजून त्यांचं सुद्धा अभिनंदन आपण करा. अरे मालिंग बस खाली, मालिंग बस जरा. मालिंग टोंगळे माझ्या गावचा आहे, त्याला लय आनंद झालाय हा. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे आता. आणि साहेब, हा निर्णय घेताना काय आम्हाला मिळावं म्हणून निर्णय घेतलेला नाही. कोल्हे साहेब, आम्ही कधी कुठली गोष्ट आमच्या पदरात पडावी म्हणून आम्ही कधी वागलो नाही, कारण ते संस्कार नाहीत आमच्यावर. दहा वर्ष झालं मी कुठल्या संविधान पदावर नसताना सुद्धा आज एवढा मोठा जनतेचा पाठिंबा आपल्यावर का मिळतो, तर समाजामध्ये एक विश्वास लागतो आणि तो विश्वास आपण संपादन करण्याचं काम या इंदापूर तालुक्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून साहेब, मला माझ्या कार्यकर्त्यावर आणि जनतेवर मनापासूनचा अभिमान आहे. हल्लीच्या काळामध्ये मंत्रीपद, पद, कॉन्ट्रॅक्ट एवढं सगळं असताना सुद्धा माणसं जवळ थांबत नाहीत, सोडून चालली माणसं. पण आज दहा वर्ष आमच्याकडे कुठलीही सत्ता नसताना सुद्धा एवढा जनसमुदाय आपल्या बरोबर राहिलेला आहे. हा स्वाभिमानी कार्यकर्ता, स्वाभिमानी मतदार आहे, याचा आम्हा सर्वांना मनापासूनचा आनंद आहे. आणि म्हणून साहेब, आता आम्ही आपल्या आपण आम्हाला पक्षामध्ये घेतलं, जी काय आपल्याला जबाबदारी आमच्यावर टाकायची साहेब ती टाका, पक्ष संघटनेची टाका, कार्यकर्ता म्हणून टाका, पक्ष वाढवण्याच्या संदर्भातली जबाबदारी द्या, पण दिलेली जबाबदारी Harshavardhan Patil हा शब्दाचा पक्का आहे. असं आत बाहेर करणाऱ्यापैकी मी नाहीये सांगतो. हा, जे असेल ते स्पष्टपणानं बोलायचं, कारण खोटं हे लवकर पटतं पण दीर्घकाळ टिकत नाही. सत्य कदाचित लवकर पटत नाही पण सत्य दीर्घकाळ टिकतं. ही राजकीय शिकवण आपल्याला मित्रांनो मिळालेली आहे आणि म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने पुढे आपल्याला मित्रांनो वाटचाल करायची. मला साहेब बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला, म्हणजे तुम्ही ती पक्ष का सोडला? काही लोकांनी मला सांगितलं Harshavardhan Patil तुम्ही पक्ष बदलला, कारण सांगा मला. फार मीडियावाली रोज माझ्या मागे लागले. मी त्यांना एकाच वाक्यात सांगितलं की लोकशाहीमध्ये पक्षापेक्षा जनता श्रेष्ठ आहे. पक्ष कोण घडवतं? जनता घडवते. आणि ज्या ज्या वेळेस जनतेनं मला आवाज दिला की भाऊ आपल्याला हे करायचंय, मी जनतेचं ऐकलं सांगतो. हा, पंच्याण्णवला जनतेनं सांगितलं, मला उभा केलं. नव्याण्णवला जनतेनं सांगितलं, तुम्ही मला उभा केलं. दोन हजार चारला आपण सांगितलं, मी उभा राहिलो. नऊला उभा राहिलो, चौदाला उभा राहिलो, एकोणीसला आपणच सगळेजण म्हणाला आपल्याला भारतीय जनता पक्षात जायचंय. ठीक आहे म्हणलं, आपली शेवटी जनता सांगल ते आपल्याला ऐकावं लागेल. आम्ही त्या पक्षामध्ये गेलो. आता लोकांना प्रश्न पडलाय की ह्याने हा पक्ष का सोडला? त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांशी माझं दोन तास चर्चा झाली आणि मी त्यांना सगळं सांगितलं माझी काय अडचण आहे. त्यांनी मला सांगितलं त्यांची काय अडचण आहे. आता राजकारणामध्ये बंद दाराआड बरीच चर्चा असती, आपण संस्कृत माणसं आहोत, ती बाहेर बोलायचं नसतं. आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं शेवटी तुम्हाला तुमचा राजकीय निर्णय घ्यायचा आहे. म्हणलं साहेब माझा व्यक्तिगत निर्णय नसून या इंदापूर तालुक्यातल्या जनतेचा आग्रह असा आहे आणि मला तो आग्रह नाकारता येणार नाही. मग त्यांनी काय पर्याय ठेवले माझ्यासमोर, हे देतो ते देतो. म्हणलं साहेब ते देण्याच्या पलीकडे आता आमची जनता गेलेली आहे. आता ते देण्याच्या पलीकडे जनता गेलेली असल्यामुळं उद्या जर मी काय एखादी गोष्ट तुम्ही सांगितलेली जर स्वीकारली तर तिथं हर्षवर्धन पाटलाचा व्यक्तिगत स्वार्थ दिसेल. मी राजकारण समाजकारण व्यक्तिगत स्वार्थ कधी करत नाही, तर जनतेच्या स्वार्थाकरता राजकारण करतो. आणि म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या पक्षामध्ये आपण आज या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. साहेब दहा वर्ष ह्या तालुक्यामध्ये खूप अन्याय झाला साहेब सांगतो. मला जुन्या गोष्टी इथं काढायच्या नाहीत साहेब सांगतो, पण ह्या तालुक्यामध्ये गावगावचा कार्यकर्त्याला विशेषतः मागच्या ह्या दोन तीन वर्षात तर खूप त्रास झाला.
आणि मग परिस्थिती आज तालुक्यातली जर आपण बघितली तर साहेब तुम्ही ज्या पद्धतीनं राजकारण समाजकारण भाऊंनी केलं तशाच पद्धतीचं राजकारण समाजकारण आम्ही जयंतरावजी आम्ही सगळेजण करत होतो, दादा होते बरोबर, पण असल्या थराला आपण कधी गेलो नाही. पण आज काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, कुठलंही काम टक्केवारी दिल्याशिवाय होत नाही. एक नवीन वर्ग आता या भागामध्ये तयार झालेला आहे, त्याला रोहित दादांनी शब्द वापरला मलिदा गँग सांगतो तुम्हाला, बरोबर आहे ना? होय का नाही? मग आता हे का घडायला लागलेलं आहे? त्यामुळे साहेब याच्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले. चांगला गुन्ह्या गोविंदाला चाललेला हा बारामती लोकसभा मतदारसंघ, इंदापूर तालुका, ठीक आहे, राजकारणामध्ये कुणी कुणाला मतं दिला ज्याच्या त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, लोकशाही आहे. पण ह्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस सामान्य माणूस त्या ठिकाणी खूप हवालदिल होतो आणि तशी परिस्थिती आज या तालुक्यामध्ये निर्माण झाली. आणि म्हणून साहेब लोकांचं चीड आहे की यावेळेस इंदापूर तालुक्यामध्ये येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला साहेब जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही निर्णय घ्या, कारण तुम्हाला काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जो निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे तो साहेब निर्णय घ्या, पण मी ह्या जनतेच्या साक्षीनं सांगतो, जो निर्णय आपण घ्याल त्या निर्णयाला इंदापूर तालुक्यातली जनता परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी देऊ इच्छितो. आपल्याला विषय खूप बोलण्यासारखे आहेत, परंतु मी अधिक आपला वेळ घेणार नाही. काल आपण चॅनलवरती बघितलं असेल, बिग बॉसचा निर्णय लागला आणि बिग बॉसचा पहिला मानकरी ताई बारामतीचा झाला. त्यामुळे साहेब आता आपण तर बिग बॉस आहातच, पण तुम्ही सुद्धा खाली आता तुमच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या बारामती तालुक्यामधला एक युवा बिग बॉस झाला, याचा आम्हा सर्वांना खूप मनापासूनचा आनंद आहे. आणि म्हणून आता जबाबदारी साहेब आमच्यावर सगळ्या कार्यकर्त्यावर आलेली आहे. आता सुप्रियाताई तुमची जास्त जबाबदारी आहे, कारण मी तुमच्या बारामतीचा जावई आहे सोबत, आणि मी सुद्धा काय येडा माणूस नाही, मी बत्तीस वर्षापूर्वी ठरलं होतं बारामतीचा जावाई व्हायचं सांगतो. गमतीचा भाग सोडा, पण आज ताई तुम्ही काळजी करू नका, आम्हाला अभिमान आहे तुम्ही ज्या पद्धतीनं संसदेमध्ये काम करता, ज्या पद्धतीनं तुम्ही संसदेमध्ये भाषणं करता, तुमचं परवा मी वक्फ बोर्डाच्या बिलाचं तुमचं भाषण मी ऐकलं टीव्हीवरती. कदाचित आमच्या मुस्लिम समाजाला वक्फ बोर्डाच्या संदर्भात माहीत असेल काय ते बिल आहे, पण ज्या तडफेनं आपण ते विषय मांडला आणि तुम्ही विषय मांडला म्हणून सरकारला वक्फ बोर्डाचं बिल हे जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे पाठवावं लागलं. कदाचित तुम्ही नसता बोलला तर गोंधळामध्ये ते बिल सुद्धा पार्लमेंटमध्ये मंजूर झालं असतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं ताई तुमचं काम आहे. आता तुम्ही निर्धास्त राहा. नुसतं आम्ही इंदापूर पुरतं मर्यादित नाही, बारामती लोकसभा मतदारसंघात जे काम सांगायचे आम्हाला, शिरूर तर आहेच संपत, शिरूर आहे, अंकुशरावजी आले तिथं, पुणे बिणे सगळं आपण एकत्र बघू. साहेबांना फार त्रास द्यायचा नाही, आता आपली जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्याची आहे. कुठं अडचण आली साहेबांच्या पर्यंत आपण जाऊ, पण साहेब आता तुम्ही पण निर्धास्त राहा. आता एक नवं विकासाचं पर्व आपल्या नेतृत्वाखाली आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आपल्याला ह्या.
तुतारी वाजवणारा माणूस माझ्या पदरात टाकला. काय तुतारी वाजवणारा माणूस? जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारी वाजते, जेव्हा नवीन काही सुरू होतं तेव्हा ही तुतारीच वाजते, जेव्हा मार्केट कमिटीचं इलेक्शन होतं तेव्हा ही तुतारीच वाजते, आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्यामुळे ही तुतारी, अमोलदादा तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे, ही महाराष्ट्रातल्या होणाऱ्या बदलाची नांदी आहे. आणि ही फक्त सत्तेसाठी लढाई नाही आहे, ही स्वाभिमानी मराठी माणसाची लढाई आहे. आज या सगळ्या महिला भगिनींबद्दल तुम्ही लाडकी लेकीबद्दल अमोलदादा बोलला, आमच्या सगळ्या महिलांना पंधराशे रुपये दिले, आम्ही त्याचं स्वागत केलं. पण बहीण कधी आठवली? लोकसभेपर्यंत बहिणी एवढ्या प्रेमाच्या नव्हत्या. लोकसभेना बहिणींनी जो दणका दिला ना त्याच्यानंतर बहिणी आठवल्या आणि पंधराशे रुपये आले, स्वागत आहे. काही की तर दोन दोन आले, इलेक्शनच्या आधी अजून दोन हप्ते येतील. पण एवढं त्यांना कळत नाही, इथून तुम्ही पैसे देता आणि इथून महिन्याला पंधराशे रुपये आणि या खिशातून काढून घेता पाच हजार रुपये. तेलाचा भाव काय आहे मला सांगा. ऐन दिवाळीच्या सणाला तेलाचा भाव काय आहे मला सांगा. हा बघा, तेवीसशे पन्नास. आणि महिन्याला किती येतात पैसे भावाकडून? घाटा किती रुपयाचा झाला? आपल्या पत्रात काय पडलं? महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. माझा आरोप आहे या सरकारवर की हे सरकार भ्रष्टाचारी करतंय. मी म्हणत नाही, इथे बसलेले चॅनलवालेत ना, त्यांनी कालची बातमी केली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक, पुण्यामध्ये एक मोठा रस्ता होतोय. अमोलदादा तुमच्याही मतदारसंघातून जातोय, माझ्याही मतदारसंघातून जातोय, आमच्या दोघांच्या मतदारसंघातून रस्ता जातोय. अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता होता तो. किती?
अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता. कालच वर्तमानपत्रात बातमी आलेली आहे, अठरा हजार कोटी रुपयाचा रस्ता, भाव वाढलेले आहेत, महागाई झाली आहे म्हणे, म्हणून तोच रस्ता जो अठरा हजार कोटी रुपयामध्ये होणार असेल त्याच्यात वीस हजार कोटी रुपयाची अजून निधी टाकलेला आहे. अठरा आणि वीस किती झाला? अडोतीस हजार कोटी रुपयाचा तो रस्ता होणार आहे. मला या प्रश पक्षाला या सत्तेमधल्या लोकांना विचारायचं आहे, तीन वर्षात इतकी महागाई झाली की एक रस्ता, तोच रस्ता वीस हजार कोटी रुपये. किती शून्य मावशी सांगा बरं? एक हजारात एका कोटीत किती शून्य माहिती नाहीत, वीस हजार कोटीमध्ये कुठे आपल्याला माहिती, पण वीस हजार कोटी अशी किती तुम्हाला उदाहरणं सांगू. इथे काय काय झालंय कॉन्ट्रॅक्टरचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मला आज ते काही उणी धुणी काढायची नाही आहेत, पण इंदापूरमध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरचं काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. किती अस्वस्थता होती, त्याला किती त्रास झाला हे मी कुणालाच सांगायची गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे काय झालं त्या बिचाऱ्या कॉन्ट्रॅक्टर. आणि मी असंच भाषण करत होते आणि सुदाम आप्पा इंगले म्हणाले, ओ तुम्ही सारखं कॉन्ट्रॅक्टरांना का नावं ठेवता? म्हटलं मग कुणाला नावं ठेवायची? ते म्हणले कॉन्ट्रॅक्टरची ताई चूक नाही ह्याच्यात, ह्याच्यात चूक जेव्हा ते हप्ते काढतात ना त्यांची चूक आहे, कॉन्ट्रॅक्टरची चूक नाही आहे. कॉन्ट्रॅक्टरला नावं ठेवू नका. आणि तो दिवस आणि आजचा दिवस मी खरंच कॉन्ट्रॅक्टरांना नावं ठेवत नाही, कारण का सुदाम आप्पा इंगळे म्हणली गोष्ट खरी आहे. ते म्हणले ताई आम्हाला ह्याला तीन टक्के, त्याला पाच टक्के, ह्याला असं करत करत चाळीस टक्क्याचं हे सरकार झालंय. किती? चाळीस टक्क्याचं सरकार. तर या चाळीस टक्के सरकारला आपल्याला हद्दपार करायची वेळ आली. खूप जबाबदारीने मला एक गोष्ट माहिती आहे, पत्रकार मला विचारत राहतात काय होणार काय होणार, काही होणार नाही, काळजी करू नका तुम्ही. आणि ह्या मतदारसंघ आता कारभारी वेगळे होते, त्याच्यामुळे जबाबदाऱ्या वेगळ्या होत्या. आता इतक्या विश्वासाच्या नात्याने तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलंय. जो कोणी संघर्षाच्या काळात राहिला त्याला एकालाही नाराजीची भावना कधी येऊ देणार नाही. प्रत्येकाची जबाबदारी ही सुप्रिया सुळे वैयक्तिकपणे घेईल आणि प्रत्येकाला जो कोणी नाराज असेल कदाचित त्याची समजूत काढायची जबाबदारी ही माझी असेल. कारण का पत्रकार सकाळपासून मला तेच विचारतायत, काय काळजी करू नका. कारण शेवटी जेव्हा आपल्यावर जबाबदाऱ्या येतात ना तेव्हा चांगल्या आणि वाईट दोन्ही जबाबदाऱ्या घ्यायच्या असतात, सगळं चांगलंच घेऊन चालत नाही. त्याच्यामुळे काही जबाबदाऱ्या आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे घ्याव्या लागतील. पण इंदापूरमध्ये आदरणीय पवारसाहेब, माननीय जयंतराव आणि पक्षाचे सगळे लोक, ज्या मी जयंतराव तुम्हाला शब्द देते की ह्या मतदारसंघात ज्याला तुम्ही तिकीट द्याल त्याच्या मागे आम्ही पूर्ण ताकदीने कष्टांची परिकाष्ठा करू, पण तुम्हाला इथून एक आमदार निवडून आम्ही देऊ.
आणि तुम्ही सगळ्यांनी जी संघर्षाच्या काळात साथ दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. आज आशीर्वाद देण्यासाठी आज मोहिते कुटुंबातले सगळेच आलेले आहेत, पण दादा आल्यामुळे आम्हाला जास्त आनंद वाटला आणि दादांनी आज भाषणही केलं, त्याचा अजून मनापासून आनंद आहे. त्यामुळे काँग्रेसचे जे जुने दिन हे पुन्हा सगळी जुनी ही नाती आज एकवटतायत. मध्ये थोडीशी कसं असतं, झोपल्याला ना की कधीतरी वाईट स्वप्न येतात, ती वाईट स्वप्न गेली की पुन्हा पुन्हा एक सुंदर सकाळ होते आणि ती सकाळ आज इंदापूरमधून सुरू होते. हर्षवर्धन भाऊ, तुमचं, तुमच्या कुटुंबांचं, तुमच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतःकरणातून तुम्हाला सगळ्यांना मी आपण आमच्या शब्दाला मान ठेवून आपण आलात पक्षामध्ये, तुमचं मी मनापासून स्वागत करते. आणि प्रत्येक पदाधिकाऱ्याला हसत खेळत जसे आपण अनेक वर्षे एकत्र दौरे केले.